हे सगळंच गोंधळ आहे आता. 52 टक्क्यावरून 72 टक्क्यावर महाराष्ट्रात आरक्षण झालं. हे करताच येत नाही नीट गडी सरकारला. जो आला त्याला म्हणून बनवाबनवी, त्याला काहीतरी तू हे घे, तू ते घे, तू चणे घे, तू फुटाणे घे, तू चॉकलेट घे, तुला लाडू मिळत नाही लाडवाचं तू बुरका घे, अशी बनवाबनवी या सरकारची चाललेली आहे. हे आता स्पष्ट झालेलं आहे. अरे तुम्ही करा ना एकदा, जो काही निर्णय करायचा आहे सगळ्यांना बसवा आणि करा. आता SEBCमध्ये नाही, EWSमध्ये काही लोक घेत आहेत, याला चॅलेंज होत आहे. आणि आम्ही म्हणून म्हणतो की OBCचं आरक्षण 42% करा, तेलंगणाने केलं तसं. भाऊ प्रभारी होते तिकडे, त्यांनी ते सगळी त्याची नीव ठेवलेली होती, माणिकराव ठाकरे साहेब. 42% आरक्षण लागू झाला, तिथे होऊ शकतं, इथे का होऊ शकत नाही? पण ही नियत नाही, खेळवण्याची नियत आहे सरकारची. त्यामुळं हे जे SEBCच्या आरक्षणाच्या संदर्भात आता सरकारची पुन्हा कसोटी लागणार आहे. तो बंजारा समाज पुन्हा उतरला आहे, हैदराबाद गॅजेट लागू करा. आता त्यांना काय नव्यानं पुन्हा नवीन चॉकलेट.